शहापूर तालुक्यातील आगई येथील आत्मा मालिक शैक्षणिक संकुलनामध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. शहापूर तालुक्यातील मोहिली अघई येथील विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलनामध्ये सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादाने व संत परिवारच्या प्रेरणेने संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, समस्त विश्वस्त तसेच स्थानिक व्यवस्थापक समितीचे कार्याध्यक्ष उमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाने प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी संकुलनाच्या प्रांगणामध्ये आत्मा मालिक ध्यानपीठाच्या संत भारतमाता, स्थानिक व्यवस्थापक समितीचे कार्याध्यक्ष उमेश जाधव, अनंत गायकवाड, सुरेश बाविस्कर, पोलीस निरीक्षक शहापूर पोलीस ठाणे, प्राध्यापक मनोज देशमुख, ॲडव्होकेट गगन जैन, प्राध्यापक राजू पाटील, नीता देशमुख स्वधर्म फाउंडेशन, संकुलनाचे शैक्षणिक संचालक प्राचार्य डॉक्टर डी. डी. शिंदे, सहव्यवस्थापक गुलाब हिरे, आत्मा मालिक English medium school advocate junior कॉलेजचे प्राचार्य पंकज बडगुजर, आत्मा मालिक इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य आशिष काटे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक उल्हास पाटील व आभार प्रदर्शन प्राचार्य आशिष काटे यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादरीकरण केले, सामुदायिक कवायत केली. यावेळी संकुलनाच्या NCC instructor अक्षय बरकले यांच्याद्वारे Army, Navy, Air Wing, NCC, Scout Guide, band पथक अशा विद्यार्थ्यांच्या पथकांनी संचालन करून व विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर वक्तृत्वातून शहीदांना मानवंदना दिली व विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारात विशेष प्रावीण्य मिळवल्याबद्दल त्यांचे गुणगौरव व अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये संगीत विभाग स्वरांजली ग्रुप, लक्ष्मण साळुंके, सुयोग खंडागळे, समाधान काटे, एकनाथ गोदडे यांच्या संगीत सेवेतून शहीदांना मानवंदना देण्यात आली. प्राध्यापक पूजा शिंदे, क्रीडा विभाग प्रमुख पुरुषोत्तम पानबुडे, स्काउट गाईड विभाग प्रमुख विजय बैसाणे, क्रीडा शिक्षक शशिकला खडताळे, प्रवीण शिंदे, आर भास्करन, बालाजी बोरुडे, शिक्षक, इतर कर्मचारी व अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये अथक परिश्रम घेतले.